नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शक, अध्यक्ष, centre for career guidance, Baramati. आजचा update, U G C NET वीसशे चोवीस परीक्षा अठरा जूनला झाली आणि दुसऱ्याच दिवशी ती रद्दही झाली. आणि मग NEET U G वीसशे चोवीस परीक्षेचं काय? यामुळे देशभरात सगळ्या चर्चेला सध्या उधाण आलं. होणार काय रद्द नीट? अगोदर आपण पाहूया नेट परीक्षा म्हणजे काय. तर U G C NET म्हणजे University Grant Commission National Eligibility Test. कशासाठी असते ही नेट परीक्षा? तर पोस्ट ग्रॅज्युएशन नंतरच्या ज्युनियर रिसर्च फेलो फेलोशिपसाठी पात्रता परीक्षा म्हणून असते. असिस्टंट प्रोफेसर यांच्या नियुक्तीकरता असते. म्हणजे आलं ना या परीक्षेचं महत्त्व लक्षात? म्हणजे याच परीक्षेच्या माध्यमातून आपल्या देशाचं पुढचं शिक्षणाचं सगळं भवितव्य ज्यांच्या हातात आहे त्यांच्या नियुक्तीसाठी ही परीक्षा घेण्यात येते. आता ही नेट परीक्षा झाली, पद्धत कशी होती? अगदी आपल्या मेडिकलच्या नीट परीक्षेसारखी, म्हणजेच ऑफलाईन मेथड, पेन आणि पेपर. फक्त ही परीक्षा दोन शिफ्टमध्ये झाली. तीनशे सतरा शहरात आणि नीटसारखंच अकरा लाख एकवीस हजार ग्रॅज्युएट लोकांनी ही परीक्षा दिली. आणि परीक्षा झाली आणि नीटप्रमाणेच नेट परीक्षासुद्धा वादाच्या भोवऱ्यात सापडली आणि भारत सरकार, केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने लगेच दुसऱ्याच दिवशी प्रेस नोट जाहीर केली आणि सदरची परीक्षा रद्द करण्यात आली. परीक्षा अठरा जूनला झाली आणि यू जी सीला राष्ट्रीय सायबर गुन्हे विश्लेषण पथकाकडून गैरप्रकारबाबत माहिती मिळाली. मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनकडून सेकंड डेला म्हणजे एकोणीस जूनला ही परीक्षा रद्द करण्यात आल्याबाबतची प्रेस नोट त्यांनी लगेच जाहीर केली. मग आमच्या नीट परीक्षेचं काय? आमची तर परीक्षा पाच मेला झाली, दीड महिना झालाय. दुसऱ्याच दिवशी पेपरफुटी प्रकरण, ग्रेस मार्क प्रकरण गाजलं आणि फक्त एन टी एकडून ग्रेस मार्क प्रकरणात पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना फेर परीक्षा देण्याचा पर्याय उपलब्ध करून दिला. आता ते परीक्षा देतील, तीस जूनला निकाल जाहीर होईल. त्याचबरोबर राज्याच्या, देशाच्या विविध भागात असंख्य याचिका दाखल झालेल्या आहेत. त्या सर्व याचिकाची एकत्रित सुनावणी आठ जुलैला सुप्रीम कोर्टात होणार आहे.
मग नेटबाबत त्वरित निर्णय झाला. एकोणीस जूनला प्रेस नोटही लगेच जाहीर झाली. पण आजपर्यंत नीटबाबत मात्र सरकारकडून कुठलाही खुलासा किंवा प्रेस नोट झालेली नव्हती. परंतु नेट परीक्षेची जी प्रेस नोट आहे त्याच्यातच खाली नीट वीसशे चोवीस बाबत सुद्धा थोडासा खुलासा करण्यात आलेला आहे. आणि त्यानुसार पाटणा म्हणजे पेपरफुटी प्रकरण तर बिहार सरकारकडून रिपोर्ट माग मागितलेला आहे. त्या रिपोर्टचा अभ्यास केला जाईल आणि त्वरित निर्णय घेतला जाईल असं सरकारतर्फे सांगण्यात आलेलं आहे. यात विद्यार्थी आणि पालकांचं हित जपण्यात येईल असंही आश्वासन देण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रो, खरंच विश्वास राहिला आहे का एन टी एवर? एन टी ए देशभरातील एक यंत्रणा, डझनभरपेक्षा जास्त परीक्षा, त्याही U G, P G, engineering, management, medical, agriculture, pharmacy अशा असंख्य परीक्षांची जबाबदारी त्यांच्यावर. आत्ता नेमकं काय, तर सरकारने वाट बघू नये, त्वरित निर्णय घ्यावा. दीड महिना झाला आहे NET परीक्षेला आणि लोकसभेचं अधिवेशनही सुरू होतंय. मग का ठेवताय तेवीस लाख विद्यार्थ्यांचा जीव टांगणीला? सर्वांची झोप उडाली. म्हणून केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने याबाबतीत सुद्धा लवकर निर्णय घेणं खूप गरजेचं आहे. थोडक्यात सद्यस्थितीत नेट परीक्षा रद्द झालेली आहे, नीट नाही. नेट आणि नीटमधला फरक लक्षात घ्या. यापुढेही अशाच नवनवीन अपडेटसाठी या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर्स करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.